नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. परीक्षेत यश संपादन करायचंय, मग रोज 6 तास अभ्यास करा, बिपिनदादा पाटणे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. शाळेच्या सहलीहून परतत असताना बसचा भीषण अपघात, एका शिक्षकाचा जागीच मृत्यू तर विद्यार्थी जखमी. आंबेत पुलावरून 20 टनपेक्षा जास्त वाहतूक, परवाना नसताना अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीचा गजब कारभार उघड. पाहूयात सविस्तर वृत्त. परीक्षेमध्ये यश संपादन करायचं असेल तर विद्यार्थ्यांनी किमान 6 तास अभ्यास करण्याची आवश्यकता असल्याचे मत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी कुणबी भवन येथे बोलताना व्यक्त केले. माणगाव येथे Rotary scholarship cum entrance test कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कशा पद्धतीने मेहनत घेतली पाहिजे याचं मार्गदर्शन करताना बिपिनदादा पाटणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामांकित प्रतिष्ठित शिक्षण संस्था आहे. या शिक्षण संस्थेची शाखा महाडमध्ये देखील असून दक्षिण रायगड येथील 9वी, 10वी आणि तसेच 11वी वर्गातील विद्यार्थ्यांना 12वी प्रवेश, मेडिकल इंजिनिअरिंग, बी आर्किटेक्ट, CA प्रवेश आणि स्कॉलरशिप या विषयावरती मोफत मार्गदर्शन सेमिनार घेण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. 17 डिसेंबर रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना खेड शाखेमध्ये कुळवंडी देऊळवाडी येथील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला. रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांच्या विकास प्रणालीवरती प्रभावित होऊन या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला असल्याची माहिती देण्यात आली. मात्र सदर कार्यक्रमात काही काठ मारलेल्या सभासदांची नावे जाहीर करण्यात आली, त्याबद्दल आता दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी 17/12/2023 रोजी माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या शुभहस्ते कुलवंडी देऊलवाडी आणि शिवाजीनगर भव्य दिव्य हा असा कार्यक्रम जाहीर झाला आणि 2-3 माणसांची नावं सीताराम खोपकर आणि त्यांचे दोन चिरंजीव यांची नावं आधुनिक त्याच्यावर काट मारलेली होती, तरी पण ती वाचण्यात आली म्हणून आम्ही ते नाव बंद करीत आहोत आणि प्रवेश केलेल्या लोकांची नावं आम्ही घेत आहोत. तसेच ह्या तालुक्याचा विकासबंदी कार्यभार कार्यसम्राट योगेशदादा यांच्या हस्ते चांगल्या स्वरूपामध्ये पार पडतो आहे. या कुलवंडी गावामध्ये विकासाची गंगा आमच्या कार्यकर्त्याच्यामुळे मग तालुका संघटक असू द्या, तालुका प्रमुख असू द्या, यांच्या माध्यमातून विकास हा चांगला कार्यक्रम होतो आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. दिनांक 17/12/2023 रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना खेड शाखेमध्ये कोलवंडी, देऊळवाडी व शिवाजीनगर यांचा भव्यदिव्य असा पक्षप्रवेश आमचे शाखा प्रमुख अशोकजी निकम, आमचे मार्गदर्शक दगडूजी निकम आणि कोलवंडी गावातील सर्व मुंबईचे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. आणि वेळोवेळी मला वाटतं ह्या कोलवंडी गावाचा चौथा का पाचवा पक्षप्रवेश असेल, पाचवा पक्षप्रवेश. आणि आज कोलवंडी गाव आज संपूर्ण शिवसेनामय म्हणजे भाईंच्या आणि योगेशदादांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम त्या गावामध्ये होत आहे. आणि त्याच विकास कामावरती प्रभावित होऊन तेथील सर्वच लोक आज दादांच्या आणि भाईंच्या पाठीशी ठामपणे उभी राहत आहेत. त्याबद्दल सर्व कोलवंडीवासियांचं मी ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन की असंच सहकार्य तुम्ही आमच्या पक्षाला करा. आपल्या गावातील जेवढी विकास कामं असतील आणि आपल्यावरती कुठलंही संकट असू द्या, त्या संकटाला ही शिवसेना आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी राहील.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे रायगड जिल्ह्यातून. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने गेल्या 2 महिन्यापूर्वी आंबेत पूल पुन्हा एकदा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. सदर पुलावरून 20 टनपेक्षा जास्त वाहतुकीचा परवाना नसल्याने सूचना फलक रायगड आणि रत्नागिरी दोन्ही बाजूस लावण्यात आले, जेणेकरून सदर पुलाला पुन्हा धोका निर्माण होणार नाही. याबाबत संबंधित विभागाने काळजी घेतली असली तरी कोणती वाहने या पुलावरून वाहतूक करतील याबाबतचे माहिती फलक या ठिकाणी असणे खूप गरजेचं आहे. दरम्यान आंबेत पुलावरून पुणे ते मंडणगड अशी वाहतूक करणाऱ्या भल्या मोठ्या ट्रेलरना आंबेत पोलीस चेक पोस्टवर थांबवण्यात आले. अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या साईटवरती 32 टन वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला अडवण्यात आलं. सदर पुलावरून अवजड वाहतुकीसाठी परवाना नसल्याने 20 टनपेक्षा जास्त वाहतूक करताना येत नाहीये, त्यामुळे येथील वाहनांना पुन्हा महाड मार्गे पोलिसांमार्फत आता वळवण्यात आले.
त्या दोन्ही वाहनांमध्ये किती टन माल आहे आणि कुठून कुठे चाललात?
गाडी पकडून 30 टन येतं. गाडीचं लोड सगळा अख्खा लोड मंडणगडला चालू आहे.
30 टन माल आहे. या पुलावरून किती वाहतुकीसाठी परवाना आहे?
आता काय माहिती नाही साहेब, आता तुम्ही सांगता, तुम्ही पहिल्यांदाच आलो आहे आम्ही, आम्हाला काय माहिती नाही. आता आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगलं तर आता आम्ही दुसरी बार येणार पण नाही. आता आम्ही आम्हाला काय मंडणगडला.
कुठे घेऊन चाललात माल हे? मंडणगडला.
हां,
कुठल्या कामासाठी?
पाईपलाईनचे आपले.
बाबा, ही परमिशन नाही, 20 टनाचीच परमिशन आहे. तर तुम्ही पुलावर 20 टन नेऊ शकतात, ही 32 टन आहे. तर तुम्ही असं टोल मार्ग महाडून जाऊ शकता. झालं.
इंदापूर तालुक्यातील बावडा येथील शाळेच्या सहलीच्या बसची टेम्पोला धडक बसून भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये एका शिक्षकाचा मृत्यू झालाय. 5 ते 6 विद्यार्थी जखमी अवस्थेत सापडले आहेत. इंदापूर तालुक्यातील बावडा येथील श्री शिवाजी विद्यालयाच्या शैक्षणिक सहलीसाठी गेलेल्या बसच्या परतीच्या मार्गावरती सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील वटपळी येथे हा अपघात झालाय. या अपघातामध्ये शाळेचे शिक्षक बाळकृष्ण काळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरे शिक्षक रमाकांत शिरसाट हे देखील गंभीररित्या जखमी आहेत. याशिवाय या अपघातात काही विद्यार्थी देखील जखमी झाले आहेत. त्यांच्यावर आता अकलूज येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शैक्षणिक सहल गणपतीपुळे येथे गेली होती. त्यानंतर सहलीची ST बस ही अकलूजच्या जवळ एका वळणावरती पंक्चर असलेल्या टेम्पोला जाऊन आदळली. पहाटेच्या वेळी टेम्पोचा अंदाज न आल्याने हा अपघात झालाय. यावेळी बसमध्ये चालक, 2 पुरुष आणि 2 महिला असे एकूण 4 शिक्षक आणि 40 विद्यार्थी होते. कोरोनाच्या महामारीनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्या विषाणूने डोकं वर काढले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिक सतर्क झाले आहेत. आरोग्य यंत्रणा देखील आता सतर्क झाली आहे. JN.1 या नव्या विषाणूचा रुग्ण सिंधुदुर्गमध्ये आढळून आलाय. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली पाहायला मिळते. दोडामार्ग तालुक्यामध्ये कोरोनाच्या प्रकारामधील JN.1 या नव्या उपप्रकाराचा रुग्ण आढळून आलाय. त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मात्र हा रुग्ण पूर्णपणे बरा असून कुणी घाबरून जाऊ नये असे आरोग्य प्रशासनाकडून आता स्पष्ट करण्यात आलंय. तर महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या पॅनलच्या प्रचाराचा नारळ फुटलाय. रत्नागिरी विभाग ST कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित रत्नागिरी संचालक मंडळाची 2023 ते 2028 सालाची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली आहे. ST महामंडळात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेल्या पतसंस्थेमध्ये 699 इतके सभासद आहेत. या पतसंस्थेवरती ST कामगार संघटनेचे पॅनल कार्यरत आहे. 30 डिसेंबर रोजी नवीन संचालक मंडळाची निवडणूक होत असून महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आता करण्यात आलाय.
यावेळी लांजा राजापूर येथील मतदारांची भेट घेण्यात आली. विभागीय सचिव रवी लवेकर, सोसायटी चेअरमन विकास मयेकर, देवरुख डेपो सचिव विलास जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी आणि लांजा राजापूर आगारातील कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या नववर्षाच्या सुरुवातीलाच खेडवासियांसाठी आयोजित करण्यात आलेल्या लायन्स फेस्टिवलला माजी आमदार संजयराव कदम यांनी शुभेच्छा दिल्या. पाहुयात काय म्हणत आहेत संजयराव कदम.
खेड लायन्स क्लबच्या वतीनं सन 2024 2002 तारीख ते 7 तारखेच्या दरम्यान लायन्स महोत्सव फेस्टिवल आपल्याला सगळ्या खेड तालुक्यासाठी, संपूर्ण कोकणासाठी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी हा कार्यक्रम म्हणजे पर्वणी काळाचा ठरणार आहे. या कार्यक्रमामध्ये लायन्स क्लबच्या माध्यमातून आजपर्यंत आपण जे कार्यक्रम पाहिले नाहीत ते सांस्कृतिक कार्यक्रम असतील, इथे सामाजिक कार्यक्रम करत असताना ज्या अंधशाळा असतील, जिथे आश्रमशाळा असतील, या आश्रमशाळा अंधशाळेला सगळ्याला त्यांनी महिनाभर आपला पहिला फेस्टिवल आहे आणि मग पहिल्या फेस्टिवलच्या माध्यमातून अंधशाळा असतील, आश्रमशाळा असतील, इतर गोरगरीब लोक असतील त्यांना गरजवंतांना मदत करण्याचं काम लायन्स क्लबच्या माध्यमातून होणार आहे. लायन्स क्लब ही सेवाभावी संस्था आहे. या संस्थेचे अध्यक्ष रोहन विचारे असतील, डॉक्टर विक्रांत पाटील असतील, इनाद गांधी असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील. गेले वर्षभर आम्ही पाहतोय वेगवेगळ्या पद्धतीनं मेडिकल कॅम्प असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शाळा असतील, शाळेना गणवेश असेल गरीब विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर इथे कळंबणीसारखं उपजिल्हा रुग्णालय, त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुणाचा नातेवाईक तिथे आजारी पडला असेल, डॉक्टरला फोन करायचा असेल, कुणाची तिथे भेट घ्यायची असेल तर तिथे फोनची व्यवस्था मोबाईलची नव्हती, तिथे वायफाय देऊन त्यांनी तो एक चांगला कार्यक्रम त्याच्यामध्ये राबवला आहे. आणि मग लायन्स फेस्टिवलचा हा कार्यक्रम असताना यावर्षी आम्हाला पूर्वी एकच फेस्टिवल जेसीचं फेस्टिवल पाहायला मिळायचा, परंतु लायन्स क्लबने सुद्धा या ठिकाणी फेस्टिवलसारखा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. आणि म्हणून रायगडच्या एका कोणाला तरी कार्यकर्त्याला वाटलं आपण पण ह्यांच्यामध्ये उडी घ्यावी, त्यांनी सुद्धा फेस्टिवलचा एक कार्यक्रम अगोदर घेतलेला आहे. आणि म्हणून <clears throat> ह्या अशा लायन्स क्लब असेल, जेसी असतील किंवा बाहेरून आलेले फेस्टिवलचे कार्यक्रम या ठिकाणी घेत असतील, हे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम खेडमध्ये होत आहेत. त्याचा आनंद संपूर्ण खेड शहरवासियांना मिळतोय, खेडवासियांना मिळतोय. आणि म्हणून हे कार्यक्रम करत असताना, सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना लायन्स क्लबच्या वतीनं गौतमी पाटील, जिचं नाव आता संपूर्ण राज्यामध्ये यूट्यूबला आपण सातत्याने पाहतोय, आम्हाला सुद्धा काही कित्येक वेळा कार्यकर्ते सांगत असतात की गौतमी पाटील कार्यक्रम खेडमध्ये घ्या, आणि मग ते लायन्स क्लब <clears throat> Gautami पाटीलला <clears throat> आणतायत. एक तरुणामध्ये एक वेगळा पण त्याच्यामध्ये तिला बघण्यासाठी, तिला ऐकण्यासाठी आकर्षण आहे. म्हणून लायन्स क्लबने घेतलेल्या या कार्यक्रमाला मी खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माझ्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं लायन्स क्लब घेत असल्यास स्तुत्य कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा.
अभिनेता श्रेयस तळपदेला काही दिवसापूर्वी हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर श्रेयसला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात त्याच्यावरती उपचार सुरू होते. आता श्रेयसला डिस्चार्ज मिळालाय. श्रेयसची पत्नी दीप्ती तळपदेनं नुकतीच एक पोस्ट शेअर करून श्रेयसच्या हेल्थची माहिती दिली आहे. वयाच्या 47व्या वर्षी अभिनेता श्रेयस तळपदेला हार्ट अटॅक आला. त्याच्यावरती अँजिओप्लास्टी करण्यात आली. रुग्णालयातून डिस्चार्ज देखील त्याला आता मिळालाय. तरी आता तो पूर्णपणे ठीक आहे अशी माहिती पत्नी दीप्ती तळपदे हिने दिली आहे. काही दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर त्याला आता डिस्चार्ज देण्यात आलाय. अभिनेत्याची पत्नी दीप्ती तळपदे हिने याबाबतची पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. श्रेयसच्या तब्येतीसाठी प्रार्थना केलेल्या डॉक्टर्स, मित्रपरिवार, आप्तस्वकीय यांच्यासोबतच चाहत्यांचे देखील दीप्तीने आभार मानले आहेत. श्री स्वामी समर्थांच्या सेवा कार्यातून अक्कलकोटचा विकास हे माझे ध्येय आहे असे प्रतिपादन अक्कलकोट संस्थान नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी श्री स्वामी समर्थ अनुभूती प्रकल्प सादरीकरण प्रसंगी व्यक्त केले. राजघराण्याच्या रामतलाव या निसर्गरम्य परिसरात 42 एकरात हा प्रकल्प साकारला जाणार असून या ठिकाणी 108 फूट उंचीची श्री स्वामी समर्थांची मूर्ती स्थापन केली जाणार आहे. नवीन राजवाडा प्रांगणात शानदार समारंभात राजेशाही थाटात हा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी ही माहिती देण्यात आली. उदय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिव आणि दाभिळ येथील ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत खेड तालुक्यातील शिव आणि दाभिळ येथील उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये म्हणजेच शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी रामदासभाई कदम यांनी सर्व पक्षप्रवेशकर्त्यांचे स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो? रामदास भाई जैसा हो। हमारा नेता कैसा हो? रामदास भाई जैसा हो।
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटातील सरस्वती मंदिराजवळ अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी दोन इसम येणार असल्याची गोपनीय माहिती विशेष पोलीस पथकाला मिळाली होती. सदर ठिकाणी विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून आलेल्या एका पुरुष आणि महिलेच्या जोडीच्या संशयास्पद हालचालीवरून पोलीस पथकाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेत 1,91,807 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ देखील ताब्यात घेतलाय. पोलीस कॉन्स्टेबल राहुल कोरे यांनी सदर गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आंबेतमधील कांदळवन तोड प्रकरण आता चिघळतं स्वरूप धारण करतंय. कांदळवन कत्तल प्रकरणी मनसे ॲक्शन मोडवर उतरणार असल्याचा इशारा आता मनसेने दिलाय. तहसील कार्यालयासह वन विभाग अद्यापही सुस्त असल्याचा संताप आता व्यक्त करण्यात येतोय. संबंधित जागा मालकावर कारवाई करण्याची मागणी करत मनसेने प्रांत अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. म्हसळा तालुक्यातील मौजे आंबेत विचारेवाडी हद्दीत सुमारे 1.5 हेक्टर जमिनीवर असणाऱ्या गट नंबर 335 आणि 350 या जागेत मोठ्या पद्धतीने सावित्री खाडीच्या किनारपट्टी भागात अनेक कांदळवनांच्या प्रजातीची तोड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि त्यामुळेच आता संबंधित जागा मालक आणि व्यावसायिकावरती अद्यापही वन विभाग कारवाई करत नसल्याने आता अधिकारी वर्गाचे साटेलोटे असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात मनसे आपल्या स्टाईलने रस्त्यावर उतरली आहे. त्यामुळे संबंधित जागा मालकाच्या या मक्तेदारीपणामुळे कांदळवनाची तोड म्हणजेच पर्यावरणाला घाला घालण्याचं काम संबंधित व्यावसायिक करतायत अशा प्रतिक्रिया उमटतायत. त्यामुळे महसूल विभाग आणि वन विभाग एवढी मोठी तोड होऊन देखील संबंधित जागा मालकाला पाठीशी घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. दोन्ही खात्याचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील आता स्थानिकांकडून केला जातोय. आता हे प्रकरण चांगलंच तापणार असल्याचं दिसून आलंय.
सर, काय सांगाल एकंदरीत की म्हसळा तालुक्यातील आंबेत खाडीपट्टा विभागामध्ये काही प्रकल्प येऊ ठेपलेत आणि या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं कांदळवनांची कत्तल देखील झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. काही भागांमध्ये महसूल विभाग असेल किंवा वन विभाग असेल यांनी देखील पंचनामे केलेले आहेत. मात्र या पंचनाम्यांमध्ये आतापर्यंत कुठेतरी झाडी झुडपं नष्ट करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे असं निष्पन्न केलेलं आहे. मात्र मुळात आपण बघितलं तर या प्रकल्प भागामध्ये अनेक मँग्रोव्हची झाडं आहेत, मला वाटतं हजारो झाडं आहेत आणि यांची भविष्यात कत्तल होण्याची दाट शक्यता आहे. आज या ठिकाणी आपण पाहणी करताय, काय एकंदरीत सांगाल?
मुळात मला वन्य विभाग जो असेल किंवा महसूल विभाग असेल ह्याला मुळात प्रश्न आहे की आपण जो आपला पंचनामा केला आहे त्यात फक्त आपण सांगितलं की 4 गुंठा जागेवरती जी झाडं झुडपं होती ती फक्त तोडलेली आहेत. पण आता जिथे आपण उभे आहोत तिथे आपण मागे बघाल तर ते कांदळवनाची झाड आहेत सगळी. म्हणजे आता ही तुम्हाला जी झाडं दिसत आहेत तोडलेली, ही कुठली झाडं आहेत? मी साधारण झाडं झुडपं दिसत आहेत का? मागे पण तिकडे तोडलेलं आहे जे आहे ते कांदळवनाचं, म्हणजे जो मँग्रोव्ह जी काय जलजीवन असेल, म्हणजे खाडी मुळात खाडीच्या लगत हे मँग्रोव्ह ची कांदळवन तयार होतं आणि कुठेतरी ज्या लाटा असतात समुद्राच्या ते थोपवण्याचं काम हे कांदळवन करत असतं. दुसरी गोष्ट, जे जलजीवन आहे त्या जलजीवनाला संरक्षण पुरवण्याचं काम देखील हे कांदळवन करत असतं.
येस.
आणि शिवाय जे आपलं आपण जे वावरतो इकडे तर आपल्याला पण संरक्षण देण्याचं काम हे कांदळवन करतं. उद्या मोठ्या लाटा येतात किंवा काय येतात, आता आपण बघतोय सगळीकडे सुनामी येते, सुनामी येते, सुनामीमध्ये मोठमोठ्या लाटा उसळतात, हे उसळतात आणि ह्याच प्रकारच्या ज्या लाटा असतात ते कुठेतरी त्याला थोपवण्याचं काम हे कांदळवन करत असतं.
करेक्ट.
तर मला असं वाटतं की जे वन विभागाने किंवा इतर अधिकाऱ्यांनी, महसूल विभागाने जे काही ह्याचा पंचनामा केलाय तो सुपारी घेऊन पंचनामा केलाय अशी दाट शक्यता वाटते, कारण का हे कांदळवन नष्ट करतात आणि त्या वन विभागाने हे कांदळवन नष्ट घेण्याची सुपारी घेतली का मुळात? कसं आहे की खाजगी जागा असेल, कोणाची मालकीची असेल आणि इथे नवीन प्रकल्प येतात, हा प्रकल्प हा वेगळा भाग झाला, पण तो प्रकल्प येतोय म्हणून कांदळवन नष्ट करणं हा एक कितपत योग्य आहे म्हणजे. आणि आपल्याला कल्पना असेल की कांदळवनाची जर तोड करतोय कोणी किंवा काही तिथे त्याला इजा पोचवतोय तर त्याला अजामीनपात्र गुन्हा दाखल त्याच्यावरती होतोय, पण इथे तसा काही प्रकार होत नाहीये. वन विभाग सांगतंय की साधारण झाडं झुडपायती तोडली जातात किंवा काय केली जातात. आता ही आपण बघताय की जवळजवळ वर डोंगरापर्यंत हे कांदळवन पसरलेलं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मागणी आहे की सॅटेलाइट मार्फत याचा सर्वे करण्यात यावा, कोणता कोणता भाग तोडण्यात आलेला आहे आणि कुठे कांदळवन नष्ट केलेलं आहे त्याचा पंचनामा तुम्ही सॅटेलाइट पद्धतीने करावा, एरियल व्ह्यू घेऊन. अन्यथा हे वन विभाग काय, वन विभाग इथे उभा राहतात आणि इथे त्यांना जे दिसतंय ते त्यांना म्हणजे त्यांना मुळात जे कांदळवन आहेत आणि झाड झुडपं यांच्यातला फरकच कळत नाही मला असं वाटतं या विभागाला. आणि अशा लोकांना जर तुम्ही पंचनामे करायला पाठवत असाल किंवा सुपारी घेऊन पाठवत असाल तर मला असं वाटतं की इथल्या नागरिक असतील, जलजीवन असेल आणि पर्यायाने ज्या बाकीची व्यवस्था आहे त्याला मोठा धोका होऊ शकतो भविष्यात आणि निसर्गाची कुठेतरी हानी करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. तर हा प्रयत्न कृपया थांबावा, व्यवस्थित पंचनामा व्हावा आणि प्रामाणिकपणे तो पंचनामा व्हावा सॅटेलाइट पद्धतीने, ही आमची मागणी आहे. आणि जे ह्या दोषी जमीन मालक असतील त्यांच्यावरती सक्त कारवाई झाली पाहिजे, त्यांना कुठेही पाठीशी घातलं नाही गेलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.